पहिल्या घटक मधला दुसरा व्यक्ती म्हणजे आपले वडील. जशी आई महत्वाची ना, आईबद्दल भरपूर बोललं गेलं, भरपूर लिहिलं गेलं, तिन्ही जगाचा स्वामी, आई विना भिकारी भरपूर सांगितलं गेलं. पण दुसऱ्या बाजूला उपेक्षित राहिलेला व्यक्ती म्हणजे वडील आहे. वडिलांचं प्रेम कमी नाहीये, फक्त वडिलांना व्यक्त करता येत नाही, तो व्यक्त करू शकत नाही. कारण त्यांनी जर प्रेम व्यक्त केलं, त्यांनी जर डोळ्यातून पाणी काढलं तर बाकी समाजामध्ये किंवा त्याच्या कुटुंबामध्ये त्यांनी सांभाळायचं कोणाला, कोणी सांभाळायचं त्यांना बाकीच्यांना? तोच जर रडत बसला तर बाकीची पण तुटून जातील, सगळ्यांचा संयम सुटून जाईल. म्हणून ती व्यक्ती मनामध्ये किती जरी दुःख असलं तरी ते सहन करून तो आपल्या कुटुंबाला पाहिजे त्या प्रमाणामध्ये गोष्टी मिळवून देण्यासाठी सतत प्रयत्न करत असतो. आणि त्यांचं प्रेम हे तुम्हाला माहितीये, छोटे छोटे प्रॉब्लेम असतात ना, छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, तेव्हा आई आठवते. पण मोठा त्रास असला, मोठी अडचण असली की वडील आठवतात. तुम्हाला कॉमन एक्झाम्पल तुम्ही ऐकले, तुम्हाला घरामध्ये समजा चाकू लागला, तुम्ही आई ग म्हणतात, बोट कुठेतरी दरवाजामध्ये अडकलं, आई ग, थोडस लागलं, आई ग. पण रस्त्याने चालले तुम्ही आणि एकदम तुमच्या समोर ट्रक आला, बापरे, आई ग नाही म्हणत तिथं, तिथं काय म्हणतात, बापरे. कारण मोठं संकट आहे ना, तिथं बापच लागतो सपोर्टला, बापाचा सपोर्ट लागतो तिथे, बाप महत्वाचा आहे. म्हणून प्रत्येक वेळेस बाप तुम्हाला सपोर्ट करतो इनडायरेक्टली, तो लक्षात येत नाही, पण त्यावेळेस त्याचा सपोर्ट सगळ्यात मोठा असणार आहे. ज्या ज्या वेळेस तुमच्यावर मोठं संकट येणार आहे ना, वडीलच तुमच्या बरोबर आहे. पण मुलांच्या लक्षात येत नाही. मुलं पण काय करतात, आपल्या वडिलांचं कंपॅरिझन बाकीच्या वडिलांबरोबर करतात. त्यांचे वडील चांगले पैसे कमवतात, त्यांच्याकडे कार आहे, त्यांच्याकडे पैसा आहे आणि माझ्या वडिलांकडे काहीच नाही. असं नाही. जगामध्ये पैसा, बाकीच्या गोष्टी याच्यापेक्षा सगळ्यात जास्त महत्वाचं काय असेल तर तुमच्या वडिलांचं प्रेम. ते जर तुम्हाला भेटत असेल तर तुमच्या इतकं नशीबवान या जगामध्ये कोणीही नाही.